पुणे जिल्ह्यातील सर्व धरणावर सुरू असलेल्या पावसामुळे उजनी आणि वीर धरणात येणाऱ्या पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पुणे जिल्ह्यातील येणारा पाण्याचा विसर्ग कायम असल्याने रविवारी चंद्रभागा नदीची पाणी पातळी वाढल्यानंतर जुना दगडी पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. हा पूल रविवारी दीड वाजण्याच्या सुपारा सुमारास तालुका पोलिसांनी वाहतुकीसाठी बंद केला होता. तर सोमवारी सकाळी सात वाजताची अपडेट पाहण्या अगोदर आपण ATN marathi न्यूज चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवा महत्त्वाच्या अपडेट. उजनी आणि वीर धरणातून सोडलेले पाणी रविवारी सकाळपासून pandharpur येथे पोहोचले आहे. येथील चंद्रभागा नदीची पाण्याची पातळी वाढू लागली आहे. वाळवंटातील सर्व मंदिरांना पाण्याचा वेढा पडत आहे. तर तालुक्यातील भीमा नदीवरील सर्व बंधारे पाण्याखाली गेले आहेत. सोमवारी सकाळी सात वाजता उजनी धरणातून सत्तर हजार क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. हा विसर्ग रात्रीच्या तुलनेत नऊ हजाराने अधिक, तर वीर धरणातून एकाहत्तर हजार क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे. हा विसर्ग ही रात्रीच्या तुलनेत आठ हजाराने अधिक आहे. दौंड येथे उजनी धरणात येणारा पाण्याचा विसर्ग हा सत्याहत्तर हजार पाचशे क्युसेक्स इतका सध्या सुरू आहे. तो रात्रीपेक्षा एकोणीस हजार क्युसेक्सने जास्त आहे. वीर व उजनीतून सोडलेले दोन्ही विसर्ग नरसिंगपूर येथील संगमावर एकत्र होऊन जवळपास एक लाख चाळीस हजार इतके होत आहे. यामुळे भीमा नदीची पाणी पातळी वाढत राहणार आहे. सध्या उजनी धरणात एकशे अठरा टी एम सी पाणीसाठा झाला असून धरण पातळी एकशे दोन टक्के स्थिर आहे.